शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्यरत राहून पारदर्शकता, आधुनिक तंत्रज्ञान आणि सामाजिक भान यांच्या जोरावर सहकारी साखर कारखानदारीत आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या कोपरगाव तालुक्यातील कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याची 72वी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत संपन्न झाली. गाळप हंगाम 2024-25च्या गळीतास आलेल्या ऊसाला पहिले पेमेंट 2800 प्रति मेगाटन याप्रमाणे अदा केले असून शेतकऱ्यांची आर्थिक गरज लक्षात घेऊन जून महिन्यात 150 प्रति मेगाटन प्रमाणे दुसरा हप्ता दिला आहे. यामध्ये कार्यक्षेत्र व गेटकेन असा कोणताही भेदभाव न करता सर्व ऊस उत्पादकांना समान दर दिला आहे. कर्मवीर शंकररावजी काळे तसेच कारखाना व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना नेहमीच शाश्वत ऊस दर व तोही वेळेत अदा करण्याची परंपरा यापुढे देखील अविरतपणे सुरू ठेवून गळीत हंगाम 2024-25चा तिसरा व अंतिम हप्ता 150 प्रति मेगाटन प्रमाणे देऊन दुसऱ्यानंतर सदरची रक्कम ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल, अशी जाहीर घोषणा आमदार आशुतोष काळे यांनी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या 72व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. त्यामुळे जिल्ह्यात सर्वप्रथम सर्वसाधारण रुपये त्यामुळे जिल्ह्यात सर्वप्रथम सर्वाधिक रुपये 3100 दर देणारा व ठिबक सिंचनावर उत्पादन केलेला ऊसास रुपये 100 प्रति मेगाटन अनुदान देऊन रुपये 3200 दर देणारा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना एकमेव ठरला आहे. कारखाना कार्यक्षेत्रात विक्रमी ऊस उत्पादन घेण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे व ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये स्पर्धा निर्माण व्हावी यासाठी विक्रमी ऊस उत्पादन प्रोत्साहनपर बक्षीस योजना जाहीर केली. यामध्ये जे ऊस उत्पादक शेतकरी प्रति एकर हे 101 मेगाटन पुढे उत्पादन घेतील त्यांना रक्कम 71,000 रुपये, 91 ते 100 मेगाटनचे पुढे ऊस उत्पादन घेणाऱ्यास रक्कम 51,000 ते 81 ते 90 मेगाटन ऊस उत्पादन घेणाऱ्यास रक्कम 31,000 व 75 ते 80 मेगाटन एकरी ऊस उत्पादन घेणाऱ्यास रक्कम रुपये 25 याप्रमाणे बक्षीस देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. व ही योजना ही गाळप हंगाम सन 2025-26 व गाळप हंगाम सन 2026-27 या 2 वर्षांकरिता घेण्यात आलेली असून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त एकरी ऊस उत्पादन घेऊन बक्षिसांचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार काळे यांनी केले आहे. या प्रसंगी ऊस उत्पादन शेतकरी, कारखान्याचे संचालक, सर्व विभाग प्रमुख, पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सभेची नोटीस आणि 31 मार्च 2025 अखेर संपलेला आर्थिक वर्षाचा अहवाल, साखर आणि उपपदार्थ विभागाचे नफा आणि तोटा पत्रके, ताळेबंद आणि पुढच्या वर्षी 25 आणि 26 या वर्षाचा अंदाजपत्रक हे अहवालाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेलं असेलच आणि त्याचं आपण सर्वांनी वाचन करून, अवलोकन करून या ठिकाणी त्या अहवालाला या सभेच्या माध्यमातून आपण सर्वांनी मंजुरी द्यावी अशी विनंती मी या निमित्ताने आपल्या सर्वांना करतो. आपला कारखान्याचा गाळप हंगाम 24-25 हा याचा शुभारंभ गळीत हंगामाचा माझ्या आणि माझी पत्नी सौ चैताली आमच्या हस्ते 8 नोव्हेंबर 2024 ला झालेला होता. विधिवत गव्हाण पूजन करून आपण तो केला आणि प्रत्यक्ष गाळप हंगाम 21 नोव्हेंबर 2024 ला केला. शासनाची मंजुरी होती 15 नोव्हेंबरच्या पुढे चालू करण्याचा. आपल्या सर्वांना कल्पना आहे, विधानसभेची निवडणूक असल्यामुळे थोडासा विलंब त्याला झाला. जे काही मजूर, कारण की निवडणूक सगळीकडेच होती म्हणून चालू करायला थोडासा विलंब झाला. गळीत हंगाम 21 मार्च 2025 रोजी आपण बंद केला. या गळीत हंगामामध्ये 121 दिवस आपण प्रक्रिया कामकाज करून 6,58,777 मेट्रिक टनाचा ऊस गाळप करून 7,37,725 क्विंटल हे साखर पोती उत्पादन आपण त्या ठिकाणी घेतलंय. आपल्या सरासरी साखरेचा उतार 11.20% इतका आपल्याला मिळाला. जी काय मशिनरी आपल्याकडे आहे त्याचा योग्य वापर करून जे काही आपले लॉसेस आहेत ते आपल्या क्रायटेरियामध्ये बसवण्याचा किंवा जे काही लिमिट घालून दिलेले आहे त्याच्या आत कसे राहतील याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलेला. पण राज्याचा गाळप हंगामाचा आढावा जर घेतला, राज्यामध्ये सहकारी साखर कारखाने 99 आणि खासगी कारखाने 101 असे 200 कारखान्यांचा गाळप हंगाम त्या ठिकाणी झालेला आहे. आणि राज्यामध्ये 853.96 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप होऊन 80.94 लाख मेट्रिक टन साखर उत्पादन झालेले असून सरासरी साखरेचा उतारा राज्याचा 9.48% इतका राहिलेला आहे. देश पातळीचा जर विचार केला तर साखर उत्पादन 534 साखर कारखान्यांनी गाळप घेतला. त्यापैकी कर्नाटक आणि तमिळनाडूमध्ये काही 16 कारखाने अजूनपर्यंत चालू होते. आजपर्यंत 2777.41 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप होऊन 258.20 लाख मेट्रिक टन साखर उत्पादन झालेले आहे. देशाचा सरासरी साखर उतारा हा 9.30% इतका राहिलेला आहे. मागील वर्षी 2023-24 मध्ये जे काही साखर उत्पादन होती ही 316 लाख मेट्रिक टन होती. म्हणजे त्याच्यापेक्षा या वर्षी 18.38% साखर उत्पादन कमी झालेलं आहे. त्याला कारणही तसं होतं, 2023च्या पावसाळ्यामध्ये दुष्काळी परिस्थिती होती, स्वाभाविक त्याचा परिणाम ऊसाच्या लागवडीवर झाला. परिणामी लागवडी कमी झाल्या, नोंदी कमी झाल्या. आपल्याकडे 2024-25 या वर्षामध्ये 6000 हेक्टरची नोंद झालेली होती. प्रत्यक्षामध्ये आपल्याकडे 5472 हेक्टर ऊसाची तोड झाली. त्याच्यामधून आपल्याला 3,88,503 मेट्रिक टन ऊस उपलब्ध झाला. हेक्टरी सरासरी त्याची 71 मेट्रिक टन आपल्याला इतकी मिळाली. कार्यक्षेत्राच्या बाहेरून आपण 2,70,274 मेट्रिक टन ऊस आपण गाळपासाठी आणला. असं दोन्ही मिळून 6,58,777 मेट्रिक टन ऊसाचे गाळप टंचाई असून सुद्धा आपल्याला ते करता आलं. राज्याचा जर गाळप हंगामाची सरासरी बघितली तर 90 दिवस कारखाने चालले राज्याची सरासरी, आणि आपले 121 दिवस चालले. ते काय फार समाधानकारक आहे असं म्हणता येणार. कमीत कमी 150 दिवस कारखाना चालला पाहिजे, त्याच्यामुळे आपलं आर्थिक गणित त्या ठिकाणी बसू शकतं. आता ऊसाची उपलब्धता असेल आणि राज्यातील अनेक कारखाने मोठ्या कॅपॅसिटीचे होत असता कारणाने दिवसही गाळपाचे कमी कमी होत जाणार आहे. ही थोडीशी अडचणीची बाब आता भविष्य काळामध्ये आपल्याला जाणवणार आहे.
FRPचा जर आपण विचार केला, सातत्याने केंद्र शासनाच्या माध्यमातून FRP मध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आता जो काही हंगाम 25-26 आपण घेणार आहे त्याच्यामध्ये 10.25% मूळ उतार्याकरता ऊसाची FRP पूर्वीपेक्षा 155 रुपये त्याच्यामध्ये वाढ करून 3550 प्रति मेट्रिक टन इतक्यात करण्यात आलेली आहे. आणि त्याच्या पुढच्या 0.1% 3.46 प्रति क्विंटल म्हणजे 34 रुपये प्रति मेट्रिक टन वाढीव प्रीमियम त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. एका बाजूला FRP वाढते, परंतु साखरेची जी काही MSP आहे फेब्रुवारी 2019 पासून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ त्या ठिकाणी करण्यात आली नाही. त्याला 6 वर्षे आता झालेली. 31 रुपये प्रति किलो किंवा 3100 रुपये प्रति क्विंटल अशी MSP केंद्र शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. ती त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची वाढ 6 वर्षापासून झालेली आहे, परंतु FRP मध्ये सातत्याने वाढ होते. वास्तविक पाहता रॉ मटेरियल जर किंमत वाढत असेल तर जे काही एंड प्रोडक्ट आहे त्याची किंमत त्याच्या कम्पॅरेटिव्हली वाढली पाहिजे. कारण सातत्याने रॉ मटेरियलचे कॉस्ट असतील, उत्पादन खर्च असेल, त्याच्यामध्ये वाढ होत असताना जे काही एंड प्रोडक्ट आपलं साखरेचं आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ त्या ठिकाणी झालेली नाही. पण काळानुरूप ती वाढवणं गरजेचं आहे. अनेक वेळा संघांच्या माध्यमातून, उद्योगाच्या माध्यमातून शासनाला याच्याबद्दलची विनंती वारंवार झालेली आहे. अपेक्षा आहे का भविष्य काळामध्ये तरी ती MSP वाढेल आणि एक बेस्ट प्राइस त्या ठिकाणी साखरेची कारखान्याला त्या ठिकाणी करता येईल. मागील 2 वर्षापूर्वी आपण जर पाहिलं 2023-24 मध्ये साखर निर्यातीवर पूर्णपणे बंदी आणली होती. साखरेवर बंदी असेल, इथेनॉलचा परचेस असेल, अनेक निर्णय त्या काळामध्ये घेण्यात आले होते.
आंतरराष्ट्रीय स्तरावर साखरेचा जर विचार केला तर सातत्याने जर आपण व्यापार केला तर आपली विश्वासार्हता राहते आणि म्हणून आपल्या देशाची विश्वासार्हता राहण्यासाठी काही ना काहीतरी एक्सपोर्ट करण्याची विनंती आपण मागच्या मीटिंगमध्ये त्याची मागणी आपण केलेली होती. 15 लाख 20 लाख टन काही ना काहीतरी झाली पाहिजे. केंद्राने त्याचा योग्य विचार केला आणि मागच्या वर्षी आपल्याला 10 लाख पूर्ण देशामध्ये 10 लाख मेट्रिक टनाचा निर्यातीचा निर्णय केंद्र शासनाने घेतला. त्याला अनुसरून आपल्या कारखान्याला 25,800 क्विंटल साखर निर्यातीचा कोटा त्या ठिकाणी मंजूर झाला. साखरेचे भाव विचार करता आपण तातडीने त्याच्यावर निर्णय घेतला आणि ती निर्यात आपण 4365 रुपये प्रति क्विंटल दराने आपल्याला करता आली. चांगल्या 4365 कारखान्याचा भाव पुढे आता कितीला विकतील माहित नाही, एक चांगला भाव आपल्याला त्या ठिकाणी एक्सपोर्टच्या साखरेला मिळाला, त्याच्यामुळे आपल्याला तो एक चांगला फायदा त्या ठिकाणी झालेला आहे. आपले जे काही कारखान्याच्या गळीतास आलेला ऊस असेल, त्याचं पेमेंट असेल किंवा बाकी जे काही आपले दैनंदिन खर्च असतात, याला सातत्याने आपल्या कारखान्याची बँक म्हणजे आपली जिल्हा बँक आपल्याला कर्ज पुरवठा करून देत असते. आता 24-25 या वर्षाकरता आपल्याला दोन्ही विभागाच्या मिळून 173 कोटी कर्ज त्या ठिकाणी खेळतं भांडवल कर्ज म्हणून उपलब्ध झालेलं आहे. ते नियमित आपण परतफेड करण्याचं काम सातत्याने करतोय. बँकही आपल्याला चांगल्या पद्धतीने सहकार्य करते, म्हणून बँकेचे मनापासून या निमित्ताने आभार मानतो. केंद्रामध्ये नव्याने आता सहकार खातं निर्माण झालेलं आहे आणि सहकारी संस्थेला कमी व्याजदरामध्ये कर्ज उपलब्ध व्हावं म्हणून NCDC म्हणजे राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ या संस्थेला केंद्राच्या माध्यमातून काही निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या NCDC ने जे काही कारखाने आपल्या जे काही चांगले कारखाने आहेत याचा अभ्यास त्या ठिकाणी केला आणि राज्यामध्ये किती 26 कारखाने निघाले आणि त्या राज्यामधल्या 26 कारखान्यामध्ये आपला नंबर होता. NCDC आपल्या मागे लागलं, कर्ज घ्या तुम्ही, आपल्याला जावं नाही लागलं, आपल्याला कोणाची थकहमीची गरज नाही पडली.